जय हिंद मित्रांनो, आज आपली खूप महत्त्वाचे अपडेट आलेला आहे. न्यूजमध्ये ही अपडेट आलेला आहे की महाराष्ट्रामध्ये जे पोलीस भरती आहे ते एकूण किती पदांसाठी होईल आणि भरती प्रक्रिया किंवा ग्राउंडची सुरुवात कधी होईल याच्यावरती अपडेट आलेला आहे. आणि खूप महत्त्वाचे एक अपडेट आहे, ती आहे तुम्ही एका घटकात आहे ना एकच अर्ज करू शकता, याच्याबद्दल एक महत्त्वाचे अपडेट आलेला आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वाची अपडेट आहे तर बघा, एकापेक्षा अधिक अर्ज अपात्र ठरतील, बरोबर. तर अशी अपडेट आहे मित्रांनो. तर तुम्हाला मी शेवटी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे की आपण एकापेक्षा जास्त अर्ज किती म्हणजे कसे भरू शकतो. आपण जवळपास आहे मित्रांनो 5 घटकात फॉर्म हे भरू शकतो. ते कोणत्या प्रकारे भरणार आहे ते तुम्हाला पुढे सांगणार आहे. त्याच्या पहिले ही अपडेट कोणत्या प्रकारे आहे ती पहिले आपण बघू. बघा मग, राज्यात सप्टेंबरपासून 10,000 पोलिसांची भरती ही सुरू होणार आहे. आता 10,000 आहेत ना मित्रांनो, इथं फक्त तुम्ही 9,999 जागा मारायच्या आहे. कारण की का एक जागा तुमची फिक्स व्हायला पाहिजे मित्रांनो, याच्यामधून एक जागा डायरेक्ट वजा करून टाकायची, म्हणजे एक जागा तुमची फिक्सच व्हायला पाहिजे. या प्रकारे तुम्ही तयारी करायची. आता बघा इथे काय दिलेलं आहे, भरती लांबली, एकाच पदासाठी एकापेक्षा अधिक अर्ज अपात्र ठरतील. म्हणजे तुम्ही आहे ना एक तर पोलीस शिपाई जो पद आहे त्याच्यामध्ये आहे ना मित्रांनो, तुम्ही एका जिल्ह्यामध्ये जर फॉर्म भरला, समजा पुणेमध्ये भरला ना, तर तुम्हाला मुंबई जिल्ह्यामध्ये फॉर्म हे भरता येणार नाही. समजले का? या प्रकारची अपडेट आहे. म्हणजे एका घटक म्हणजे कोणता, आता समजा पोलीस शिपाई एक घटक झाला, पोलीस चालक एक घटक झाला, हे वेगळे वेगळे घटक आहेत का, हे वेगळे वेगळे घटक आहेत. तुम्हाला आहे ना एकाच घटकात दोन फॉर्म हे भरता येणार नाही. या प्रकारची ही महत्त्वाची अपडेट आहे. आणि ही जी अपडेट आहे ना ती दरवर्षी GR प्रमाणे काढण्यात येते आणि प्रत्येक पोलीस भरतीला हे सांगण्यात येते की तुम्ही फक्त एका घटकामध्ये एकच अर्ज करू शकता. हा फक्त न्यूजमध्ये आलेला आहे मित्रांनो, ऑफिशियल GR अजून आलेला नाही, पण ऑफिशियल GR मध्ये देखील ना ही 100% माहिती दिलेली असते. समजले का? तुम्हाला सर्व काही माहिती सांगणार आहे मित्रांनो, फक्त व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्ण बघायचे. या प्रकारे महत्त्वाची अपडेट होती, एकापेक्षा जास्त आपण अर्ज करू शकत नाही, बरोबर. आता बघा माहिती काय दिलेली आहे बघा, गृह विभागाने 2024 व डिसेंबर 2025 पर्यंतच्या पोलिसांची रिक्त पदे भरण्यास मान्यता दिलेली आहे. पण सध्याच्या कडक उन्हाळा आणि जूनमध्ये सुरू होणारा पावसाळा यामुळे पोलीस भरती मैदानी चाचणी गणेशोत्सवानंतर म्हणजे साधारण 15 सप्टेंबरपासून सुरू होईल. म्हणजे आपला गणेश विसर्जनानंतर आपली भरती प्रक्रिया सुरू होणार आहे. या महत्त्वाचे पॉईंट काय आहे मित्रांनो सांगून देतो. जर सप्टेंबरच्या पहिले जर भरती निघली ना तरच आपला ग्राउंड आहे ना 15 सप्टेंबर नंतर किंवा सप्टेंबर नंतर ग्राउंडची सुरुवात होऊ शकतो. कधी सप्टेंबरच्या पहिले भरती प्रक्रिया म्हणजे फॉर्म भरण्याची सुरुवात झाली तर, नाहीतर सप्टेंबरमध्ये जर भरती प्रक्रिया सुरू झाली नाही तर तुम्हाला आहे ना ऑक्टोबर महिन्यानंतरच तुमची ग्राउंडला सुरुवात होईल मित्रांनो. कारण की का जेव्हा फॉर्म निघतात ना तेव्हा 1 ते 1.5 महिना आहे ना आपल्याला फॉर्म भरण्यातच निघून जातो आणि त्यानंतर आपल्याला घटक वाईज आहेत ना ग्राउंडची देखील म्हणजे सुधारणा करायची असते. ग्राउंडचे म्हणजे कसं ग्राउंड तयार करावा लागतो, बऱ्याच काही गोष्टी असतात त्याला वेळ लागतो, त्याच्यामध्ये तुमचे जवळपास 10 किंवा 15 दिवस निघून जातात. हे टाइम तुम्हाला ग्राउंडच्या वेळेला तुम्हाला भेटतं. त्यामुळे ना सप्टेंबरच्या पहिली जर भरती निघली ना तरच तुम्हाला आहे ना सप्टेंबर म्हणजे 15 तारखेनंतर तुमचा ग्राउंड सुरू होतो. नाहीतर सप्टेंबर 15 तारखेनंतर जर फॉर्म भरायला सुरुवात झाली तर ऑक्टोबर संपूर्ण तुमच्या ग्राउंडला सुरुवात होणार आहे. हे पॉईंट महत्त्वाचे आहे. अजून पुढे काय माहिती ते बघू आपण. तुम्हाला सांगितलं गणेशोत्सवानंतरच भरतीला सुरुवात होणार आहे.
आता महत्त्वाचे काय बघा, रिक्त होणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांची एकूण 10,000 पदांची भरती यावेळी होईल, बरोबर. आणि अर्ज एकूण किती येऊ शकतात मित्रांनो, तर अर्ज इथं बघा अंदाजे आहे ना 12 ते 13 लाख अर्ज अपेक्षित आहे. एक फॉर्म भरून सुद्धा 12 ते 13 लाख मित्रांनो, विचार करा तुम्ही कॉम्पिटिशन किती वाढलेलं आहे. तुम्हाला सर्व काही माहिती सांगणार आहे. सध्या तापमान खूप असल्यामुळे आणि पावसामुळे मैदानी चाचणी घेता येत नसल्याने गणेश विसर्जनानंतरच भरती प्रक्रिया सुरू केली जाणार आहे. मागच्या वर्षी मुंबईच्या ग्राउंड हे पावसाळ्यामध्ये झाले होते आणि पाऊस पडत होता तरी देखील मुलांनी ग्राउंड दिलेले होते, त्यांचा ग्राउंड चांगला आलेला आहे मित्रांनो. त्याच्यामुळे या प्रकारचे नियोजन आता करण्यात आलेलं आहे, बरोबर. आता महत्त्वाचे काय बघा, एका पदासाठी एकाच अर्जाचे बंधन आहे. इथं तुम्हाला सर्व माहिती भेटून जाईल, तुम्हाला सुरुवातीला देखील माहिती सांगितली. आणि एकापेक्षा जास्त अर्ज कोणत्या पद्धतीने भरायचे ते देखील तुम्हाला सांगणार आहे. भरतीचे संभाव्य नियोजन, एकूण पद किती आहेत मग तुम्हाला सांगितलं 10,000. मैदानी चाचणीला सुरुवात 15 सप्टेंबर नंतरच, पहिले सप्टेंबरच्या पहिले जर भरती प्रक्रिया सुरू झाली तर हे पॉसिबल आहे, नाहीतर सप्टेंबरमध्ये जर भरती प्रक्रिया सुरू झाली तर ऑक्टोबर नंतरच ग्राउंड होणार मित्रांनो, किंवा ऑक्टोबर महिन्यामध्येच ग्राउंड हे सुरू होणार, समजले का. अंदाजित अर्ज 11 लाख आहेत आणि भरतीचा एकूण कालावधी म्हणजे आपल्याला 4 महिने दिलेला आहे. किती? 4 महिने. 4 महिन्यामध्ये भरती प्रक्रिया ही सुरू होऊ शकते. तुम्हाला इथं सांगून देतो, तुम्ही 5 महिने अंदाजित पकडून चालायचे आहे, कारण की फॉर्म भरायला आहे ना 1 ते 1.5 महिना जातो. या 5 महिन्यामध्ये खूप जबरदस्त असा अभ्यास करायचा आहे आणि या 10,000 जागामधून तुमची एक जागा फिक्स करायची आहे, बरोबर. आता तुम्हाला सांगतो एकापेक्षा जास्त अर्ज कोणत्या पद्धतीने भरायचे ते तुम्हाला सांगतो. बघा मग मित्रांनो, एकापेक्षा जास्त फॉर्म कसे भरायचे. आपण एका भरतीमध्ये एकूण 5 फॉर्म भरू शकतो. ते कसं बघा, हे जे तुम्हाला 5 घटक दिलेले आहेत ना, हे वेगळे वेगळे घटक आहेत. पोलीस शिपाई हा वेगळा घटक आहे, पोलीस चालक वेगळा घटक आहे, पोलीस लोहमार्ग याला देखील तुम्ही फॉर्म भरू शकता, पोलीस शिपाई बॅट्समनला देखील तुम्ही फॉर्म भरू शकता आणि SRPF ला देखील तुम्ही फॉर्म भरू शकता. चालकला तुम्हाला लायसन असणे गरजेचे आहे. काय लायसन राहिली तरच तुम्ही चालकला फॉर्म भरू शकता, नाहीतर अपात्र ठरणार. बँड्समनला देखील प्रमाणपत्र असणे गरजेचं आहे, प्रमाणपत्र नाही राहिला तुम्ही इथे देखील अपात्र ठरणार. त्याच्यामुळे तुमच्याकडे जर सर्व प्रमाणपत्र म्हणजे चालक जर लायसन असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता आणि पोलीस शिपाई बँड्समनचा जर प्रमाणपत्र तुमच्याकडे असेल तर तुम्ही याला देखील तुम्ही फॉर्म भरू शकता. पोलीस लोहमार्गाला तुम्ही भरू शकता, याला काही प्रॉब्लेम नाही. पोलीस शिपाईला देखील भरू शकता आणि SRPF देखील भरू शकता. या प्रकारे तुमच्याकडे लायसन आणि प्रमाणपत्र आले आहे ना, तर तुम्ही एकूण 5 फॉर्म हे आरामाने भरू शकता. किती? 5 फॉर्म. आणि सर्वात महत्त्वाचे सांगून देतो, ज्याला फॉर्म भरण्यासंदर्भात काही डाऊट असतील तर तुम्ही मला या नंबरवरती पर्सनली कॉन्टॅक्ट करायचा आहे. एकाच घटकात 2 फॉर्म कसे भरायचे त्याच्याबद्दल माहिती असणे गरजेचे आहे. म्हणजे तुम्हाला वाटलं तर तुम्ही या नंबरवरती कॉल करायचे किंवा मेसेज करायचे, तुम्हाला मी 100% माहिती देणार. आणि मागील भरतीमध्ये देखील काही मुलांनी डबल डबल फॉर्म भरला आहे, ते मी इथं सांगू शकणार नाही, त्याच्यामुळे तुम्ही मला या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून माहिती विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण की आपल्या व्हिडिओवरती गणित प्लस मराठी व्याकरणाचे सिरीज चालू आहे, ज्याच्यामध्ये आपण अगदी बेसिकपासून व्हिडिओ बनवत आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ आवडला असेल लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.